मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझमत. मंडळी, दोन दिवसापूर्वी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचे खासदार तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याप्रती अनादरयुक्त शब्दप्रयोग केला. अनादरयुक्तच नाही तर यातून त्यांनी राहुल गांधी यांच्याप्रती असलेली त्यांच्या मनातली संपूर्ण तिळक त्या ठिकाणी व्यक्त केली. परदेशामध्ये राहुल गांधी भारतीयामध्ये असणारा जातीय तणाव आणि जातीय जे सध्या जे समीकरण सुरू आहेत त्या बाबतीत काहीतरी उलटसुलट बोलले आणि त्यामुळे राहुल गांधींना भारतामध्ये असणाऱ्या जाती जमातीबद्दल तीव्र असंतोष आहे, त्यांच्या मनात समाधान नाही वगैरे म्हणून काहीतरी बोलल्या गेलं असं या डॉक्टर या संजय गायकवाडांना वाटलं आणि त्यामुळे साहजिक संजय गायकवाड भयकले, भडकले. तसंही संजय गायकवाड म्हटलं की बऱ्याच ठिकाणी एखादा साधाही विषय जर निघाला आणि त्या विषयात जर प्रतिक्रिया जर त्यांना कोण्या चॅनलनी किंवा कोणी विचारली तर ती त्यांची प्रतिक्रिया एक जळजळीत प्रतिक्रिया असते, जळजळीत. आणि त्यामुळे हा मामला आणि तेही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं सर्वोच्च नेतृत्व असणाऱ्या व्यक्तीबद्दल जर विचारला गेला तर यांच्यावर आपण काहीतरी उन्हात उन्हात बोललो म्हणजे आपण चर्चेत येतो असं संजय गायकवाडांना वाटलं आणि त्यामुळे ते बोलून बसले. पण ते बोलून बसल्याबरोबर लागलीच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्याप्रती तीव्र असंतोष निर्माण झाला आणि काल बुलढाण्यामध्ये तमाम सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते मंडळी एकत्र आले आणि त्यांनी पोलीस अधिकाऱ्याच्या दालनामध्ये ठिय्या धरला. आणि जोपर्यंत असं वक्तव्य करणाऱ्या की ज्या राहुल गांधींची जीभ जो शाटून काढेल त्याला मी दहा लाख रुपयाचं बक्षीस देईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये झालेला असंतोष हा काल पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये किंवा पोलीस परि अधिकाऱ्याच्या समोर व्यक्त झाला आणि त्यावर जवळपास चार ते पाच तास काँग्रेसचे सर्व तमाम नेते कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी त्या पोलिसांच्या दालनामध्ये जोपर्यंत संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण पोलीस स्टेशनमधून बाहेर पडणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि शेवटी शेवटी संजय गायकवाड यांच्यावर दखलपात्र गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन सोडलं. मंडळी, मला सांगायचं हे आहे की सध्या राज्यामध्ये काही असे लोक आहेत की ज्यांच्या खरंच जिभेला हाड नाही किंवा ज्यांची जीभ कित्येक वेळा सरकते, जीभ सटकली, जीभ सरकली, म्हणजे सटकणे सरकणे हे यांच्याच जिभा सरकतात का? काही बोटावर मोडण्यासारखी मंडळी आहे. नारायण राणेंचे चिरंजीव नितेश राणे असतील, ते एक भाजपामध्ये असलेले आमदार गोपीचंद पडळकर असतील आणि विदर्भामध्ये संजय गायकवाड असतील, की यांच्या जीभ नेहमी सटकतात, जीभ सरकली, जीभ सटकली अशा पद्धतीचं त्यांचं नेहमी ऐकायला मिळते. आणि तेही अशा व्यक्तीबद्दल बोलल्या जाते की ज्यांच्याबद्दल बोलण्याचा या तिघांनाही, म्हणजे संजय गायकवाड असतील, नितेश राणे असतील, गोपीचंद पडळकर असतील, या लोकांना खऱ्या अर्थाने यांची जागाच माहीत नाही की आपण कुठं आहे आणि आपण कोणाप्रती हे बोलतो किंवा एवढं सर्व बोलताना आपण कित्येक लोकांचा रोष घेतो हेही या लोकांना माहीत नाही. संजय गायकवाडांनी तर प्रचंड रोष घेतलेला आहे मंडळी, प्रचंड रोष घेतलेला आहे. आणि या वक्तव्यामुळे राज्यातला तमाम काँग्रेस कार्यकर्ता आता खळबळून जागा झालेला आहे आणि त्यामुळे संजय गायकवाड यांचाच पराभव नाही तर संजय गायकवाड ज्यांच्या भरोशावर एवढं बोलतात किंवा ज्यांचे बोलवते धनी जे कोणी आहेत त्यांनाही सुद्धा थांबवलं पाहिजे, अशा पद्धतीचं वातावरण सध्या महाविकास आघाडीमध्ये तयार झालेलं आहे. मग ते उद्धव ठाकरेंची सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा या विचारसरणीची जी काही लोकमंडळी असतील, मतदार असेल, तो शिंदे फडणवीस अर्थात सध्याच्या सरकारच्या प्रती आपला रोष व्यक्त करणार आहे एवढं निश्चित. परदेशामध्ये राजीव गांधी, राहुल गांधी जे काही बोलले ते एकट्या संजय गायकवाडांनी ऐकलं का? संजय गायकवाडापेक्षा किती मोठे लोक ज्यांचा राजकीय अनुभव आहे किंवा संजय गायकवाडांचं जेवढं वय आहे तेवढी त्यांची विधानसभेची आणि लोकसभेची कारकीर्द आहे, असे लोक देशात नव्हते, त्यांना माहीत नव्हतं, त्यांना त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करता आली नसती, प्रतिक्रिया व्यक्त केल्या पण अशा पद्धतीनं की ज्यांची जीभ छाटून काढा आणि त्याला दहा अकरा लाख रुपये मी देतोय. गायकवाड साहेब, तुमच्याकडे अकरा लाख आले कुठून?
कुठून आले? आणि अशा पद्धतीने तुम्ही बोलणं म्हणजे कोण्यातरी एखाद्या व्यक्तीला तुम्ही सुपारी दिली ना, त्यामुळे तुमच्यावर तर खऱ्या अर्थानं गुन्हा पोलिसांनी स्वतःहून दाखल करायला पाहिजे होता त्या क्षणी, की ज्या क्षणी तुम्ही मुलाखत दिली आणि ते व्हायरल झाली आणि तुम्ही स्वतः बोलताय असं जेव्हा दिसलंय तेव्हा पोलिसांनीच हा गुन्हा दाखल करायला पाहिजे. परंतु राज्याचं पोलीस खातं सरकारामध्ये असणाऱ्या किंवा तुम्ही सरकार असलेल्या लोकांचं आहे, त्यामुळे त्या पोलिसांना सुमोटो केस दाखल करायचं धाडस हिंमत झाली नाही. त्यासाठी म्हणून तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांना रस्त्यावर यावं लागलं, पोलीस स्टेशनमध्ये दांगडो करावा, धिंगाणा करावा लागला, मोठमोठ्याने आवाज करावे लागले आणि त्या शेवटी अदखलपात्र करता करता दखलपात्र गुन्हा पोलिसांना दाखल करून घ्यावा लागला. संजय गायकवाडांच्या बाबतीत हाच विषय नाही, ते गेल्या वर्षभरापासून, वर्ष दीड वर्षापासून जे काही बेताल बोलतात, बेताल वागतात, त्यामुळे अनेक प्रसंगी त्यांच्यावर अशा स्वरूपाची कारवाई सुद्धा झालेली आहे, गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. मध्यंतरी वाघ मारून त्याचा दात आपण गळ्यात घालतोय हा विषय सुद्धा त्यांचा बहुचर्चित झालेला आहे. स्वतःच्या मुलाचा वाढदिवस भर चौकात करून तलवारीने त्याचा केक कापून तो आपल्या मुलांच्या तोंडात घालणं, परिवाराच्या तोंडात घालणं हा सुद्धा गुन्हा होता. मंडळी, हे गुन्हे किंवा अशा स्वरूपाचं वर्तन जर तुमच्या माझ्यासारख्यांनी कोणी केलं असतं तर ज्या कोण्या पोलिसांच्या हद्दीत असं काही घडते त्या पोलिसांच्या ठाणेदारांना आतापर्यंत बेजमानती वॉरंट किंवा बेजमानती आपल्याला आत टाकलं असतं. मग या देशातला कायदा आमच्या सर्वांसाठी आहे, सामान्य नागरिकांसाठी आहे. आमदार खासदारांना हे कायदे लागू नाहीत, त्यांनी काहीही बोलावं, कोणाची हात तोडतो, पाय तोडतो, जीभ छाटतो किंवा त्याच्या व्यंगावर बोलायचं. मध्यंतरी हे गोपीचंद पडळकर सुद्धा असेच बरळले, त्यांनी सुद्धा शरद पवारांना महाराष्ट्रातला कॅन्सर म्हटलंय, त्यांच्या व्यंगावर त्यांनी लक्ष बोट छेदलं. त्यानंतर नितेश राणे तर काही प्रश्नच नाही. त्यामुळे हे तीन नेते सध्या महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये अत्यंत बहुचर्चित झालेले आहेत की जे की सध्या विधानसभेमध्ये आहेत आणि अशा विधानसभेमध्ये असणाऱ्या या आमदारांनी असं बोलावं हे खरंच दुर्भाग्य आहे. आणि अशा परिस्थितीत बोलल्यानंतर मंडळी मला हाही मुद्दा सांगितला पाहिजे की आगामी लवकरच निवडणुका आहेत. सध्या राज्यात महायुतीचा डामाडोल आहे, अनेक ठिकाणचे आमदार गड्डीवर जाणार आहेत. काही ठिकाणचे असे अहवाल सुद्धा आले आहेत की महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार होऊ शकत नाही.
अशी परिस्थिती असताना हे डागडुजी सुरू असतानाच की जी डागडुजी नितीन गडकरी करत असतील, देवेंद्र फडणवीस करत असतील, अमित शहा महाराष्ट्रात येऊन करत असतील, मोदीजी करत असतील, म्हणजे जी डागडुजी करत असताना इकडे हे पळसण जे करतात हे तुमच्या घरातले लोक आहेत ना. मग मला हे म्हणावं वाटेल की एकनाथराव किंवा देवेंद्रजी, तुम्ही असे संस्कार केले त्या लोकांवर, असे संस्कार केले की ज्यामुळे तुम्ही जे काही करता तुमच्या केल्याला हे गालबोट लावतात. उद्या यांना महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार येऊ द्यायचं नाही का? किंवा हे जर असे वागले तर महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार येईल असं तुम्हाला वाटते का? राहुल गांधीप्रती का काय हरकत, म्हणजे विनाकारण का असं बोलल्या गेलं? ते त्यांनी मग जे काही बोललं असेल, जे काही बोललं असेल मी असं म्हणतो ते त्यांचं मत असेल, म्हणून तुमचं मत त्यांच्याप्रती असं बोलावं. आणि तुमची योग्यता कुठं आहे? योग्यता कुठं आहे? इतिहास जर बघितला या सर्वांचा तर यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत तिघांवरही, की जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चुकूनही त्यांना प्रवेश देण्यात येणार नाही किंवा त्यांना उमेदवारी तर देताच येत नाही. परंतु अशा काही लोकांना उमेदवाऱ्या त्यावेळेस मिळाल्या आणि आता हे आपापले रंग दाखवायला लागलेले आहेत आणि यांच्या रंगातून महायुतीचा रंग बेरंग झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत असं बेताल वक्तव्य करणाऱ्या या तिन्ही आमदारांना एकदम संमत दिली पाहिजे, समज जाहीर संमत देण्याची गरज आहे. तेही देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर जे भाजपाचे मंडळी असतील, एकनाथराव शिंदे असतील, यांनी तात्काळ संमत देण्याची गरज आहे. काय होत आहे आता? हे नेते जेव्हा असं बोलतात तेव्हा खरी बदनामी त्यांच्या पाठीराख्यांची होते, त्यांच्या वरिष्ठांची होते. देवेंद्र फडणवीसांची बदनामी होते, एकनाथराव शिंदेची बदनामी होत आहे. एकनाथराव शिंदे यांनी हा पाळून ठेवलेला माणूस आहे का, किंवा असंच बोलायला सांगतात काय, किंवा याचा बोलविता धनी एकनाथ शिंदे आहेत का, किंवा याचा बोलविता धनी देवेंद्र फडणवीस आहेत का? असेल तर तुम्ही सुद्धा समोर यायचं ना. मग तुम्ही जर बोलविता धनी असाल तुम्ही सुद्धा यायचं की हो संजय गायकवाड जे बोलले किंवा गोपीचंद पडळकर बोलत असतील, नितेश राणे बोलत असतील की आता हे माझं मत आहे, आमचं मत आहे, पक्षाचं मत आहे. ताकाला जाऊन वाडगा लपवण्याची परंपरा नाही केली पाहिजे. जे बोललं ते बोललंच ना, मग मग काय व्हायचं ते होऊ द्या ना. अहो तुम्ही जीभ काटण्यासाठी म्हणून अकरा लाख रुपयाचं बक्षीस किंवा दहा लाखाचं बक्षीस देता, याच्यावरून काय दिसणार आहे सामान्य मतदारांना? ही पैशाची मस्ती नाही.
किंवा जे काही होतच नाही, जे शक्यच नाही ते तुम्ही बोलून जायचं आणि आपली तोंडाची वाफ आणि मी काय बोलू शकतो हे दाखवायचं. यातून तुमची योग्यता समजते. जेही कोणी हे नेते असे बोलत असतील एक दोन तीन, यांची योग्यता महाराष्ट्राने तपासलेली आहे, ओळखलेली आहे. मी तर असं म्हणेल की त्या ज्या मतदारांनी यांना विधानसभेत पोहोचवलं त्या मतदारांना आता लाज वाटत असेल, लाज, की आम्ही ही अपेक्षा नव्हती केली गायकवाड साहेब तुमच्याकडून, ही अपेक्षा केली नव्हती नितेश राणे तुमच्याकडून, ही अपेक्षा केली नव्हती पडळकर तुमच्याकडून, की तुम्ही विधानसभेत पोहोचल्यानंतर मतदारसंघाचा विकास असेल, मतदारसंघाच्या गोष्टी असतील, बाकीच्या विकासाची ध्यास असेल, विविध जाती प्रजाती आपल्या मतदारसंघामध्ये असतात, विविध पक्ष आपल्या मतदारसंघात असतात, तुम्हाला मोठं होता आलं पाहिजे, पक्ष मोठा करता आला पाहिजे. पण तुम्ही मोठा होत असताना तुम्ही पक्षाची किती हानी करताय. ह्या तिन्ही नेत्यांनी आगामी वर्षभरापासून पक्षाची अतोनात हानी केलेली आहे की जे भरून निघू शकतात. या अशा यांच्या बेताल वक्तव्यामुळे इतर राजकीय पक्ष आता प्रचंड जागरूक झालेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ऐन दिवाळीपूर्वी शिमगा होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी दिवाळी तर आहेच आहे, पण मी दुसरी दिवाळी दुसऱ्या अर्थानं म्हणतो की निवडणूक सुद्धा आहे, निवडणूक सुद्धा दिवाळीत असते, त्याच्यामध्ये तुम्ही शिमगा करणार आहे का? अशा परिस्थितीत असं बेताल बोलणं हे निश्चितच गायकवाडांना शोभत नाही. गायकवाडांशी बोलू नये, त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आणि अशा परिस्थितीत तुमच्यावर जर गुन्हा दाखल झाला ज्यामध्ये दंगली स्वरूपाचं तुमचं हे उदाहरण देता येईल की तुम्ही तशातून दंगली भडकवण्याच्या याच्यात आहात का? काही तुमचा कार्यकर्ता वर्ग असेल, काही काँग्रेसचा कार्यकर्ता वर्ग असेल, याच्यामध्ये दंगलसुद्धा बुलढाण्यामध्ये होऊ शकते, होऊ शकते. कारण तुमचं वक्तव्यच प्रत्येक वेळेस भडकाऊ आहे, हेट स्पीच आहे. आणि असं तिरस्कारणी आणि हेट स्पीच करणाऱ्या लोकांकडून कधीही दंगल संभवू शकते. खरं पोलिसांनी ज्या अनुषंगानं आता संबंधितांवर चांगली जबर कारवाई केली पाहिजे आणि यापुढे यांच्या तोंडाला मुचकं लावलं पाहिजे, मुचकं, की ज्यामुळे यांना बोलताना विचार करावा लागेल. आतमध्ये पत्रकार समोर आला, बूम समोर आला म्हणजे असं बोलायला जायचं की अरे बापरे क्या बात आहे, की राज्यभर देशभर आम्हाला लोक काय म्हणतील. मंडळी, ही प्रसिद्धी नाही, ही कुप्रसिद्धी आहे. राजकारणी शाली जोडीतून सुद्धा बोलू शकतात. ज्या भारतीय जनता पक्षाची तुमची लिंक आहे त्या भारतीय जनता पक्षाचे नेते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा इतर नेते असतील, त्यांचा आदर्श कमीत कमी कणभर तरी घ्या, कणभर. मग तो आदर्श जर तुम्ही कणभर घेत नसाल तर तुम्ही त्या सर्व दिवंगत आणि सध्या तुमच्या पाठीराख्यांचा अवमान करता आहात, असं तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.